तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. ऑगस्ट महिन्याच्या या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा आणि परत PM किसान हप्ता हे दोन्ही हप्त्यांचं एकत्र आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे ही वितरित होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. 10 ऑगस्ट रोजी म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की शेतकरी योजना नमो शेतकरी योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आणि यांचा कष्टांचा सामना करणे हे गरजेचे आहे. PM किसान आणि केंद्र सरकारच्या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने वर्षाच्या अर्थसंकल्पात नमो शेतकरी योजना जाहीर केली. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना दुहेरी लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेतून मिळणाऱ्या 2000 रुपयाव्यतिरिक्त नमो शेतकरी योजनेतून आणखी 2000 रुपये मिळतील. अशा प्रकारे एकूण 4000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. नमो शेतकरी योजना ही व्यापक स्वरूपाची आहे. पूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधीतून सुमारे 1,10,39,000 शेतकऱ्यांना 23,000 कोटी रुपयांचे वाटप सुरू करण्यात आले होते. मात्र केंद्र सरकारच्या नवीन नियम आणि अटीमुळे लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आहे. सध्या राज्यात 81,38,198 शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. शेतकरी योजनेचे निकष केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसारखेच असते. कृषी आयुक्त सुनील चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे की योजना केंद्र सरकारच्या योजनेची विस्तारित रूप असल्याने राज्य योजनेसाठी देखील समान निकष लागू होते. यामुळे योजनेची अंमलबजावणी सुलभ होईल आणि लाभार्थ्यांना सहज समजेल. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी pmkisan.governmentin.com या संकेतस्थळावर नोंदणी करावी लागते. नोंदणीकृत शेतकऱ्यांना PM किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो शेतकरीतून 2000 रुपये, एकूण 4000 रुपये असे मिळतात. पैसे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने देखील आहेत. उदाहरणार्थ, केंद्र सरकारने अनिवार्य eKYC आणि आधार जोडणीची अट घातल्यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आहे. या समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. शेतकरी योजना हे केवळ आर्थिक मदत नाही, तर शेतकऱ्यांना कष्टाचा सन्मान करण्याचा एक मार्ग आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी मदत होईल. याशिवाय ही योजना शेतकऱ्यांना आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना आर्थिक उत्पादक्षम होण्यास मदत प्रोत्साहन देईल. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कृषी क्षेत्राला चालना मिळेल. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांना आवश्यक मदत पुरवणे हे आता सरकार आणि प्रशासनासमोरील महत्त्वाचे आव्हान आहे. नमो शेतकरी योजना ही केवळ एक आर्थिक मदत योजना नसून ही ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आरोग्य आणि विकासासाठी टाकले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका अशा नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.